मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात मोठे अपडेट प्राप्त झालेलं आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी अधिवेशनामध्ये या योजनेवर ज्या टीका होत होत्या किंवा या योजनेमध्ये ज्या मर्यादा येत होत्या राबविण्यामध्ये, त्या दूर करण्याचा प्रयत्न करून सर्व महिलांना आश्वस्त केलेला आहे. तर सर्वात मोठा बदल मित्रांनो वयोमर्यादेमध्ये करण्यात आलेला आहे. यापूर्वी 60 वर्ष वयापर्यंतच्या महिलांना याचा लाभ मिळणार होता, त्यामध्ये 5 वर्षाची वाढ करून आता 65 वर्ष वयोमर्यादा असणाऱ्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा बदल आहे मित्रांनो, 5 एकर शेत जमीन क्षेत्राची जी मर्यादा होती ही अट कमी केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी. आता 5 एकरच्या वर शेतजमीन असेल तरीही या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर महत्त्वाची घोषणा मित्रांनो, 15 जुलै या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत होती, आता त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. 15 जुलै नंतर येणाऱ्या अर्जांचाही विचार करण्यात येणार आहे आणि नुसता विचार करता येणार नाही. तर मित्रांनो, एखाद्या महिलेला जर कागदपत्राअभावी अर्ज करण्यास उशीर झाला, उदाहरणार्थ जर ऑक्टोबरमध्ये त्या महिलेने जर या योजनेसाठी अर्ज केला तर जुलै 2024चा जो फरक आहे, फरकाची रक्कम सुद्धा त्या महिलेला मिळेल असे आश्वासन मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिलेलं आहे. आणि याविषयीचा नवीन सुधारित शुद्धीपत्रक GR सुद्धा निर्गमित होण्याचे आश्वस्त केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेबद्दलचं हे महत्त्वाचं अपडेट होतं. या योजनेबद्दल म्हणजे हा जो नवीन बदल करण्यात आलेला आहे त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी आपले GR and tech education YouTube channel subscribe करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.